आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची. बुद्ध विहार बौद्धांच्या ताब्यात द्या तसेच 1949 act कायदा रद्द करा या प्रमुख मागणीसाठी मातृसंस्था the Buddhist Society of India तथा भारतीय बौद्ध महासभा नाशिक जिल्हा यांच्या वतीने भव्य मोर्चा आयोजित करून नाशिकच्या जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आलंय. या मोर्चासाठी इगतपुरी तालुक्यातून वंचित बहुजन आघाडीसह अनेकांनी सहभाग घेतला. सदर निवेदनावर बिहार सरकार तसेच भारत सरकार यांना देण्यात यावे अशी मागणी करण्यात आली. या प्रसंगी वंचित बहुजन आघाडीचे तालुका निरीक्षक दादाभाऊ शिरसाट यांनी माहिती दिली. कालिदास कला मंदिर ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत काढण्यात आलेल्या मोर्चात जय बुद्ध, जय भारत, जय संविधान अशा घोषणा देण्यात आल्या. यावेळी नंदुभाऊ पगारे, गोंदे दुमालाचे सरपंच Sharad Sonawane, advocate Bharat Bukane, doctor R Y. Gade, Nilesh Shirsat, Sharad Damu Sonawane, Ramesh Pandit, Madhukar Bagul, Vikram Jagtap, Dadu Sonawane, Milind Shinde, Nisha Pandit, Ranjanatai Sable, Bharat Sonawane, Siddharth Sonawane, Ramakant Yaswag, Hemant Nikam, Dongar Dive, Jagannath जारे आदी कार्यकर्ते उपस्थित होते. बागलाण वृत्तांतासाठी विभागीय संपादक लक्ष्मण सोनवणे, इगतपुरी.
सर्वांना सविनय जय भीम. आज नाशिक जिल्ह्याच्या वतीने, सर्व बौद्धांच्या वतीने भारतीय बौद्ध महासभा ही मातृसंस्था असलेल्या या संस्थेच्या माध्यमातून पूर्ण जिल्ह्यातून जे काही बुद्धगयाला महाबोधी विहार आहे ते इतर लोकांच्या ताब्यात आहे आणि ती जी काही ती ट्रस्ट आहे ती ट्रस्ट बदलण्यासाठी आजचा संपूर्ण जिल्ह्यामधून बौद्धांचा महामोर्चा या ठिकाणी कलेक्टरच्या ऑफिसला आलेला आहे. यामध्ये आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना एक निवेदन देऊन अशी विनंती करतो की जे काही महाबोधी विहारावरती जी काही 1949ची ट्रस्ट आहे, कायदा आहे, त्याच्यात बदल करून त्याच्यामध्ये संपूर्ण 9च्या 9 ट्रस्टी ही बौद्धांची असावी, बौद्ध धर्मगुरूंची असावी आणि ते विहार पूर्णपणे बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावं, ही आम्हाला आमची मागणी आहे, आमची विनंती आहे सरकारला. कलेक्टर साहेबांच्या माध्यमातून हे बिहार सरकारला आणि भारत सरकारला कळविण्यात यावं एवढीच विनंती. जय भीम, नमो बुद्धाय, जय भारत.